Action India T V news, आपकी आवाज हमारी पहचान.
वणी येथे महाएल्गार शेतकरी मेळावा संपन्न. शेतकऱ्यांच्या न्यायाची लढाई कुठलाही झेंडा पक्ष हातात घेऊन लढणारी नाही, तर फक्त शेतकरी म्हणून माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत लढत राहणार. शेतकरी नेते बच्चू कडू. वणी येथे बच्चूभाऊच्या महाएल्गार शेतकरी मेळाव्याला मोठ्या संख्येने बळीराजाची उपस्थिती. वणी येथे दिनांक चार जानेवारी रोजी शासकीय मैदान पाण्याची टाकी वणी येथे महाएल्गार शेतकरी मेळाव्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. केंद्र सरकार, राज्य सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांना महाएल्गार शेतकरी मेळावा घ्यावा लागतो, ही सरकारसाठी शोकांतिका आहे. हे सरकार शेतकरी विरोधी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. महागाई ही शेतकऱ्यांच्या गळ्याला दोरच असल्याचे मनोगत व्यक्त करीत प्रहार संघटनेचे संस्थापक शेतकरी नेते बच्चू कडू यांनी सरकारवर टीकास्त्र सोडले. यावेळी बच्चू कडू, माजी राज्यमंत्री व तथा शेतकरी नेते ॲडव्होकेट वामनराव चटप, माजी आमदार तथा ज्येष्ठ शेतकरी नेते राजन क्षीरसागर, राष्ट्रीय अध्यक्ष किसान सभा अनिल हेपट, राज्य कौन्सिलर ॲडव्होकेट दीपक चटप, विजय निवर, अनिल घाटे जिल्हाध्यक्ष किसान सभा, राजेंद्र जोशी जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटना, अरुण नवले, मोबिन शेख व इतर सर्व शेतकरी नेते, पदाधिकारी, महिला पदाधिकारी तसेच वणी विधानसभा क्षेत्रातील मोठ्या संख्येने शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव, बेरोजगार तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक किरण माहुरेसह उपसंपादक गणेश भाले.
साला तिथून रोज जातो, त्याला भेटत नाही त्या शेतकऱ्याला. ही ही आमची लायकी आहे. कुत्र्या मांजरापेक्षा तुमची आमची लायकी बेकार. हिंदू मुसलमानाच्या नावानं जर निळा घेऊन, भगवा घेऊन, हिरवा घेऊन जर प्रकरण घडलं असतं ना भाऊ, आग लागली असती, आग जला देते ते एक दो गाव. पण शेतकरी म्हणून जाळले, किंमत काय त्याला? परभणीचा जाधव आत्महत्या झाली, सचिन जाधवानं सोयाबीनला फक्त चौतीसशे रुपये भाव भेटला. शावकाराकडे ज्याला ते व्यापाऱ्याला विकली सोयाबीन ते पैसे भेटले नाही. तीनदा गेला, शावकार घरी बसला होता, पैसे म्हणून जाग्यावर आत्महत्या केली. आणि ते माहीत झालं तर बायकोनं आत्महत्या केली. आणि बायकोच्या पोटात जेव्हा पीएम झालं तेव्हा सात महिन्याचं बाळ होतं. त्या गावात गेलोय, गावात कुठलाही रोष नाही. म्हटलं किमान गाव तर बंद करायला पाहिजे होतं रे. गावातल्या लोकांना एवढी अक्कल नाही का? एका घरात तीन आत्महत्या झाल्या, गावाला साला निषेधाचा बोर्ड लावला नाही. लाज वाटते आमची आम्हाला का साला आमच्या अंगातलं रक्त लाल आहे का नाही आहे? थोडं पेटा, थोडं अग्रेसिव्ह होता का नाही होत?
तर गाव फक्त मी आलं का माझ्यासाठी स्वागतासाठी तयार होते. वा, लाज वाटली पाहिजे रे. तो सचिन जाधव धर्मजातीच्या नावानं मेला असता ना, एक एक गाव टप्प्या टप्प्यानं पेटलं असतं आणि ही साली सगळी बगळेला हे नालायक सगळे तुटून पडले असते जाती धर्माच्या नावानं. सगळ्या जातीतले लोक भिडले असते तिथं. ए ओबीसी वाला आहे, मराठा आहे, ए आम्ही निळ्यावाले आहे, आम्ही भगव्यावाले आहे, आम्ही हिरव्यावाले आहे म्हणून. आणि तुम्ही पेटले असते, बगर पेटाचे पेटले असते. पण शेतकरी मरते तर पेटत का नाही? रोज सात आठ आत्महत्या होते तुमच्या आमच्या भावाच्या, आमच्या बहिणी विधवा होतं, कोणाच्या मायचं पोर जात, पेटत का नाही आम्ही? काय तळपळत आज मस्तकात जात नाही का? एवढे आम्ही नालायक झालो? अरे सरकार कुठली गोष्ट आहे साली, एवढे जरी आम्ही पाहतो ना, आठ दहा दिवस फिरलो ना, देवेंद्र भाऊले ना संडास लागल ना, पातळ करून टाकू. पण तुम्ही एकत्र आले पाहिजे ना. इथं सभेला आले नंतर सोबत असणं गरजेचं आहे. कर्जमुक्तीचा लढा आहे. तीस जून आपण जे सरकारने दिली, तीस जून पर्यंत सरकारनं जर व्यवस्थित माफ केलं नाही, चालू कर्ज माफ केलं नाही, तर एक जुलैला, तीस जून नंतर एक जुलै येतं, त्या एक जुलैला एक रेल्वेचं चाक चालू द्यायचं नाही. कुछ भी हो जाए साले को. अरे अशा मेंढरा गिंढरा मेल्यापेक्षा देख लेंगे साले को क्या होना है. तो तुमची तयारी आहे ना सगळ्याची? का घरी बायको सोबत भाकरी टाकत बसा? अरे होऊन जाऊ दे साल्याला एक डावचा आरपार. हे आयुष्यातले पाच सहा वर्ष निवड शेतकरी म्हणून आंदोलन करायचं आहे, थांबायचंच नाही आहे. ते आंदोलन एक जूनचं एक जुलैचं आहेच, पण हमी भावाचं वामनरावशी आम्ही चटप साहेब, बाकीचे सगळे नेते, राजा भाऊ असेल, अधिक काही नेते असणार, त्यांच्यासोबत एक मागणीचा ढाचा तयार करू. ती लढाई आपल्याला एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवसापासून सुरू करायची आहे. आम्ही गोंदिया भंडारा रामटेक, गोंदिया भंडारा, प्रभू रामचंद्राचा रामटेक आहे ना, ज्या रामाच्या नावानं साल्यांनी मतं घेतले भडव्यांनी, त्या रामाचं एक वाक्य पूर्ण करत नाही साले हे. त्या प्रभू रामचंद्राच्या रामटेक मधून आपली पदयात्रा सुरू होणार. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि ताडोबा, ताडोबामध्ये घुसायचं आहे आपल्याला. जेथपर्यंत तुमचे वन्य प्राणी आमच्या घरात येतं, आमच्या शेतात येतं, तोपर्यंत बंदोबस्त झाला नाही तर आम्ही उठणार नाही ताडोबातून. जंगल में मंगल. पंधरा दिवसाची पदयात्रा काढायची आहे, तुमची तयारी आहे? हात वरते करता मग पैता.
अरे काळाची का नाही काळाची? मग हमी भावाची असेल, वन्य प्राण्याच्या संदर्भातली असेल, आता लढाई हमी भावाचीच लढावं लागेल वामनराव. कारण नेहमी नेहमी कर्जमाफीचा विषय कायमचा बंद करण्यासाठी, कायम आम्ही कर्जमुक्त राहण्यासाठी हमी भावाची लढाई आता आमच्या शेतीमालाच्या भावाची लढाई शेवटच्या टोकापर्यंत लढायची. कोई पार्टी नाही, मी माझ्या पार्टीचा झेंडा आणणार नाही. पार्टी गिरटी गेली चुल्यात चालायला. कोई प्रहार नहीं, कोई बच्चू कडू नहीं, जो भी है वो किसान है, उसके अलावा कुछ नहीं. कोणी कोणत्या पार्टीत राहा, कोणत्या जातीत राहा, कुठेही राहा, पण शेतकरी म्हणून नक्की जागे राहा, शेतमजूर म्हणून जागे राहा. आम्हाला झेंड्या गिंड्याचं काही पडलं नाही आहे. कोण तिथे गेले तुमच्याकडलं कोण आमदार आहे मला माहित नाही. कळलं संजय भाऊ उभाटा आहे, आहे का नाही मला माहित नाही. हे आमदार झालो, खासदार झालो, आम्हाला पाडलं, वामनरावला पाडलं, मला पाडलं लोकांनी, कारण आम्ही लय बेमान होतो, बेकार होतो आम्ही. अबे पडलो नाही म्हणता येड्या, पडलो नाही तर काही आता काय उभा आहे का इथे? हे असे येड्या पडल्यावर म्हणते तुम्ही पडले नाही, तर माझी खटकन म्हणजे आता काय करा? सवाल हो नहीं है गिरने का कोई गम नहीं हमको. मी सांगतोय, मी पडल्यानंतर साडेतीनशे सभा आणि पहिले पन्नासच्या स्पीडनं धावत होतो, आता बच्चू कडू एकशे वीसच्या स्पीडनं धावायला लागला. आणि मला मायनं सांगितलं आहे पाचशे तीनशे गुन्ह्यानं जमणार नाही, मरेपर्यंत हजार गुन्हे दाखल झाले पाहिजे. मायचा शब्द पूर्ण करायचा आहे. आणि ते आलतू फालतू कामासाठी नाही. शेतकरी, मजूर, दिव्यांग, त्या दिव्यांगासाठी विचारा एकशे ऐंशी शासन निर्णय काढले आम्ही. दिव्यांग मंत्रालय आपण स्थापित केलं. लढाई थांबवायची नाही आहे. बम ताकदीनं, जिगरीनं, सब झंडा साथ में लेकर, चाहे हिंदू रहे या मुसलमान रहे या बुद्ध रहे और कोई भी रहे, लेकिन किसान बनकर लढना पडेगा. तुमची सगळ्यांची तयारी असेल भाऊ. मला तुम्हाला वाटून आलं, मी उन्हात मगापासून पळून राहिलो वामनराव, म्हणलं एखादा उठून जाईल, पण हे काही उठला नाही. वाह बढ़िया, एक बार टाळी हो जाए, बहुत बढ़िया. अरे साले पैसे आणून लोक थांबत नाही रे देऊन. आता खऱ्या अर्थानं तुमचं शेक लागणं सुरू झाला खालून. जेवढा खालून शेक लागतो तेवढा वरतून उकळी आली पाहिजे. शेक लागते का नाही लागत? हमी भावानं शेक लागला, कर्जानं शेक लागला, ते मायक्रो फायनान्स वाले हरामखोर तर कधी येईन आणि काय करा, मधातूनच गाडी उचलून घेऊन जातो. एक दोन कार्यालय तोडा लागन आपल्याला, ठोका लागल, एक दोन जणांचे पाय तोडावं लागल.
तोडल्याशिवाय जमणार नाही. लोक म्हणाले हे भाषा तुम्हाला परवडते काय? मग कोणती काय आत्महत्या करायची भाषा परवडते? तुझ्या आईला आम्ही काय गांडू आहे का? जर अशा पद्धतीनं वागत असेल कोणी, आत्महत्या करायच्या अगोदर आम्हाला एक फोन करा. तू करतो या वांदा करू नको बे बाबा. त्या मागे बस करतो. ते कार्यक्रम झाल्यावर माझ्या गाडीत घेतो आले ते दुसरं काम सांगतो. आत्महत्या केल्यापेक्षा माझ्याकडे एक चांगला कार्यक्रम आहे. तसं मेल्यापेक्षा मी म्हणतो तसं जर मेले तर मग काम जमते, बरोबर आहे ना? हे आत्महत्या गित्महत्या आता बंद झाल्या पाहिजे सगळ्या. अब लढना चाहिए. आणि मग हा कार्यक्रम एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या खऱ्या अर्थानं साक्षीला ठेवून महात्मा ज्योतिबा फुले असेल, वीरांगना अहिल्यादेवी होळकर असेल. मी काल भगवा घालून होतो, आज पिवळा घालून आलो आणि कधी हिरवा नाही तर निळा घालून येऊ. कलर से क्या मतलब है? अरे कलर से क्या मतलब है? किसी का नीला है तो किसी का भगवा है, किसी का हरा है, लेकिन हमारे दिमाग में तिरंगा है और किसान है. त्या रंगाले काय चाटायचं आम्ही? तुम्ही झेंडा कोणत्या रंगाचा लावा रे, त्या झेंड्याचा कापड मला बाप शेतकरी पिकवतो हे लक्षात ठेवा. मला बाप शेतकरी पिकवतो आहे. म्हणून त्या कलर गिलरचा आमचा काही झंझट नाही आहे, मला त्याचं काही लेनदेन नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा निळा असता आणि हिरवा असता तर काही आम्ही मानलं नसतं का रे? कलर से ज्यादा पहचान काम की होना जरुरी है. कामाची ओळख पाहिजे, विचाराचा झेंडा पाहिजे. हा अजेंडा आहे आमचा विचाराचा, तो अजेंडा घेऊन आम्हाला जायचा आहे. मित्र, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. ही लढाई एक दोन वर्षात हमी भावाची अवघ्या महाराष्ट्रात आपण पेटून काढल्याशिवाय राहणार नाही. एकतर वन्य प्राण्याची आणि हमी भावाची लढाई अवघा महाराष्ट्र पेटू आपण इथून एक ते दीड वर्षामध्ये प्रचंड ताकदीनं. प्रत्येक महिन्याला पंधरा दिवस फिरायचं ठरवलं आम्ही. एका एका भागात पंधरा पंधरा दिवस फिरून ते सगळे आम्ही पाहतोय. जनजागृती करायची आहे माझ्या शेतकऱ्याची. तो पाय घासून मरणारा नाही तर हाताले हात देऊन लढणारा शेतकरी उभ्या महाराष्ट्रात आम्हाला उभा करायचा, उभ्या महाराष्ट्रात उभा करायचा. तुमच्या आशीर्वादाची मित्र गरज आहे. आता हे पाय घासून मेल्यापेक्षा लढण्याची तयारी आपण केली पाहिजे. खरं तर ज्या आयोजकांनी हे आयोजन केलं त्यांचे मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आपण एवढ्या उन्हात सुद्धा एवढ्या ताकदीनं बगर पैशानं इथं आलात. मित्र, फक्त येऊन चालणार नाही, ऐकून भागणार नाही, तर घरी गावात गेल्यानंतर एकोणीसची तयारी करावं लागेल. तयारी करणार आहे सगळ्याची, प्रत्येक जण तयारी करा. एकोणीसचा स्वतः पॉम्पलेट छापा, आम्ही तुम्हाला लगेच तुम्हाला कार्यक्रम देतोय, मार्ग देतोय, सगळं देतोय. आणि मग प्रत्येकानं पॉम्पलेट अवस्था समजून घ्या, ग्रामपंचायत मध्ये उभा आहे आपण, थोडे खर्च करा. आणि पूर्ण गावभर चर्चा करून जेवढे लोक ताडोबात घुसलं, अब शहर के पास शहर जाएगा, शहर के पास शहर जाने वाला है. ताडोबा बुक करून टाकू चालेल. ताडोबा बुक झालं तर मग आपलं काम जमलं, बरोबर ना? नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. धन्यवाद. जोरानं एकदा नारा द्या, बोल भारत माता की. थोडा जोरानं पाहिजे, बोल भारत माता की जय जवान. धन्यवाद.
धन्यवाद.